जसं जसं आपण पुढे जात आहोत तसं तसं जंगल बघा एकदम घनदाट होत चाललेलं आहे आणि वाटा एकदम छोटे छोटे. जेव्हा छत्रपती शिवरायांनी मोगलांना तेवीस किल्ले दिले त्याच्यामध्ये कोहोज हा एक मुख्य किल्ला होता. म्हणजे तुम्ही बघू शकतात की जेव्हा पुरंदरचा तह झाला होता तेव्हा हा कोहोज किल्ला सुद्धा मुघलांना महाराजांनी दिला होता. म्हणजे याचं महत्त्व तुम्हाला समजू शकतो इतिहासामध्ये किती होतं ते.
काही गड हे त्यावरील इतिहासाने तर काही त्याच्या भूगोलाने आकर्षित करतात. मात्र पालघर जिल्ह्यातील कोहोजगड त्यावरील एका प्रस्तर आकृतीने लक्षात राहतो.
फायनली आम्ही पोचलो आहोत आता कोहोज किल्ल्याच्या पायथ्याशी आणि हा माझ्या राईट साईडला दिसतोय हा वाघोटे गाव आहे आणि त्याच्या साईडूनच जस्ट समोर कोहोज किल्ल्याकडे जाण्यासाठी एक वाट आहे.
माझ्या घरापासून अगदी चाळीस किलोमीटर अंतरावर असलेला कोहोज दुर्ग मुंबईपासून एकशे चार आणि पुण्यापासून दोनशे दहा किलोमीटर अंतरावर आहे. कोहोज दुर्गावर येण्यासाठी पालघर हे अगदी जवळचं स्थानक. पालघरला आल्यावर पालघरवाडा बस पकडून आपण वाघोटे किंवा शेलटे गावापर्यंत येऊ शकतो. पुढे भग्न अवस्थेत असलेला आपल्याला टोल नाका नजरेस पडतो. त्याच्या जस्ट उजव्या बाजूला दिसणारा दुर्ग म्हणजे कोहोज दुर्ग. साधारण साडेनऊच्या दरम्यान प्रवासाला सुरुवात केली. पावसाने क्षणभर विश्रांती घेतली होती. बऱ्याच ठिकाणी भात शेतीची कामे जोरात चालू होती. हिरवगार रान पाहताना मन कुठेतरी मस्त सुखावत होतं.
तर पुढे गेल्यानंतर आपल्याला एक ओढा लागेल. हा ओढा आहे, त्याला आपण क्रॉस करून आपल्याला पुढे जायचं आहे. ही आमची पूर्ण टीम आहे, पूर्ण बोईसरकर टीम आहे आणि त्याच्यामध्ये एकच डोंबिवलीचा आलेला आहे.
ओढा पार करताना सर्वांमध्ये एनर्जी खूप जास्त प्रमाणात दिसून आली. हीच एनर्जी किती टाइम राहील पुढे समजेलच, कारण दुर्गाचा शेवटचा टप्पा गाठण्यासाठी दोन ते अडीच तास लागतात. त्यात चकवा घालणाऱ्या वाटा.
ऑलरेडी मी दोन तीन वेळा या किल्ल्याला भेट दिली आहेत आणि ह्या किल्ल्याचं मुख्य आकर्षण म्हणजे इथे असंख्य वाटा आहेत आणि अजूनही मला वाटा आठवत नाही आहे की कसं जायचं आहे आपल्याला.
सह्याद्रीमधील दुर्गांची भटकंती करीत असताना प्रत्येक दुर्ग त्याच्या वैशिष्ट्य रचनेमुळे प्रसिद्ध आहेत. अशातच नैसर्गिकरित्या तयार झालेल्या मानवी आकारातील कातळकृतीने कोहोज दुर्ग दुरूनच आपले लक्ष वेधून घेतो. हा दुर्ग सुमारे आठशे वर्ष जुना आहे असे सांगितले जाते. याची उंची साधारण बत्तीसशे फूट इतकी असून हा दुर्ग मध्यम श्रेणीमध्ये मोडतो. मध्ययुगात लष्करी ठाणे म्हणून याचा वापर झाला. मध्ययुगात नालासोपारा, डहाणू ही अगदी महत्वाची बंदरे होती. तेथून नेणारा माल देशावर नेला जात असे. याच्यावर निगराणीचे काम म्हणून हा दुर्ग करत असे.
वातावरण टायमा टायमाला चेंज होत आहे. आधी पाऊस होता, नंतर दाट ऊन आली, नंतर आता परत वातावरण काळा काळा केलं. बघा, दिसत नसेल तुम्हाला बट आम्हाला दिसतोय. हा,
आता जवळजवळ मोकळ्या मैदानाचं साम्राज्य संपलं होतं. गर्द झाडीतून पायवाट पुढे पुढे सरकत होती.
आता खरी चढाई चालू झाली कोहोज किल्ल्याची. इथला जंगल बऱ्यापैकी विस्तीर्ण दिसतोय आणि जंगलामध्ये मच्छर नावाचा प्राणी आहे जो आम्हाला टोचतोय. तर फुल स्लीवचे टी शर्ट किंवा शर्ट घालून या, अन्यथा येऊ नका, नाहीतर मच्छर तुम्हाला हैराण केल्याशिवाय राहणार नाही.
हवी हवीशी वाटणारी चढाई थोड्याच वेळात नाकी नऊ आणणारी होती. त्यात चावणारे मच्छर याच्या कारण सारखी चिडचिड होत झाली होती.
जर तुम्ही असं आलात सँडोवरती तर मच्छरांना पूर्ण पार्टी आहे ही, फुल न्योता आहे मच्छरांना. इथे चढण होती त्याच्यामुळे सर्वांच्या नाकात तोंडातून घाम निघायला लागलेले आहेत. वरून हे मच्छर देव किती त्रास देतात भाऊ आम्हाला. जाऊ द्या वरती, लय परिश्रम करायचा आहे आम्हाला पुढे. इथे आल्यानंतर तुम्हाला टप्प्याटप्प्याला भु बुलवणाऱ्या पायवाटा लागतील. ही जाते राईट साईडला आणि जाते लेफ्ट साईडला. तर तुम्हाला नेहमी डेस्टिनेशन लक्षात ठेवायचं आहे, तो धबधबा वाहतोय तिथेच तुम्हाला जायचं आहे.
हळूहळू जंगलाने वरती डोकं काढायला सुरुवात केली. त्यात मोठे आव्हान म्हणजे चकवा लावणाऱ्या पायवाटा. इथे असंख्य पायवाटा आहेत.
जर तुम्हाला हा धबधबा लागला तर तुम्ही समजून जा की तुम्ही योग्य वाटेवरती आहात.
पहिला धबधबा लागला होता. माझ्या माहितीप्रमाणे असे तीन धबधबे ओलांडावे लागतात तरच आपण योग्य वाटेवर आहेत असे समजू शकतो.
पुढे गेल्यानंतर दुसरा छोटा धबधबा लागतोय. तिकडे डायरेक्शन दाखवलेलं आहे, प्रॉपर रूट कुठून जायचं आहे ते. जर तुम्हाला कुठे विसरत असाल तर आजूबाजूला जरूर लक्ष द्या, कुठे ना कुठे नक्की तुम्हाला दिसेल की लँडमार्क कुठे येतो आपला.
वाहत्या पाण्याचा मस्त आनंद घेतला. अंगात नवीन ऊर्जा निर्माण झाली. थोडा वेळ त्याला निहाळत बसलो. अजून आपला प्रवास खूप बाकी होता. पांढरं शुभ्र वाहणारं पाणी पाहून थकवा नाहीसा झाला होता. ते आपल्याला बरंच काही सांगून जात असावं. पावसाकारण पायवाट जरा चिकट झाली होती. जवळजवळ आपण तिन्ही धबधबे ओलांडले होते. धबधब्याचा प्रचंड आवाज शांततेला भंग करत होता.
जर तीन धबधबे क्रॉस केल्यानंतर हे तीन मार्ग लागतात असे. हा पण मार्ग आहे, पूर्ण वाट दिसते, पण तुम्ही तुमचा डेस्टिनेशन लक्षात ठेवा, तुम्हाला वरती जायचं कोहोज किल्ल्याकडे. इथून पण असा रस्ता आहे पण जरा लेंदी आहे.
पाऊस लपंडाव खेळत होता. पायाखालची चिखलवाट तुडवत आमचा प्रवास पुढे चालूच होता. बरेच ट्रेकर्स मंडळी इथे येऊन चकवा खातात. त्याचं कारण म्हणजे इथे गाई ढोरांच्या असंख्य पायवाटा आहेत.
आपण गड किल्ल्यावर भटकायला जातो तेव्हा एक मुख्य वाट असते, गुरांची वाट असते, पण इथे असंख्य वाटा आहेत, तर नक्की वाट कुठली आहे ते समजत नाही. बट एक प्रॉपर दगडांचे सुळके लावले आहेत, त्याच्यामुळे आपल्याला समजते की नक्की डायरेक्शन कुठे आहे ते. जसं जसं आपण पुढे जात आहोत तसं तसं जंगल बघा एकदम गंधाट होत चाललेलं आहे आणि वाटा एकदम छोटे छोटे. ॲट ए टाइम फक्त एक माणूस जाऊ शकतो. आता हळूहळू मच्छरांचं साम्राज्य कमी झालेलं आहे.
बघता बघता आता वाटा सुद्धा छोट्या व्हायला लागल्या होत्या. त्यात आपला अजून बराच प्रवास बाकी होता. आम्ही वाटेला लागलोय हे पाहताच आतापर्यंत काही काळ वामकुक्षी घेणारे पावसाने देखील हजेरी लावली. काही वेळापुरता वाटलं आपण वाट चुकलो आहे.
खरोखरच जर तुम्हाला कोहोज किल्ल्याला भेट द्यायची असेल तर गावातून एखादा वाट्याडे घ्या, नाहीतर आमच्यासारखी हालत होणार आहे, कारण की ते असंख्य वाटा आहेत, तुम्ही सहज विसरू शकतात वाटा.
आता थकवा जाणवायला लागला होता, कारण आपण बरीच चढाई केली होती. मनामध्ये कुठेतरी ऊर्जा यावी म्हणून मी महाराजांचं नाव घेतलं.
छत्रपती शिवाजी महाराज की हर हर जय भवानी, जय शिवाजी.
महाराजांचं नाव घेतलं तसं अंगात नवीन ऊर्जा निर्माण झाली. कुठेतरी हरवलेला आत्मविश्वास परत जागा झाला आणि परत एकदा सर्वजण प्रवासाला लागले.
कोहोजचं जंगल म्हणजे अतिशय घनदाट वृक्षराजी. टप्प्या टप्प्याला तुमची परीक्षा आहे इथे. घसरंडी पायवाट आहेत आणि बुलबुलयावाले रस्ते आहेत. बघा इथे दरड कोसळलेलं आहे आणि हा पण रस्ता झालेला आहे. म्हणजे तुम्ही बघू शकतात किती इथे रस्ते आहेत. खूप जास्त प्रमाणात नुसते रस्तेच रस्ते आहेत.
थोड्याच वेळात आपण एका प्रशस्त पठारावर येऊन पोचलो, जिथे किल्ल्याची तटबंदी सपशेल दिसत होती. सर्वजण मस्त मोकळ्या वातावरणाचा आनंद घ्यायला लागले होते. काही जण तर चक्क आडवे झाले होते. काही क्षणापुरता मनात विचार आला, बहुतेक हाच असेल तो स्वर्गीय सुख जो फक्त सह्याद्रीतच आपल्याला अनुभवायला भेटतो.
पहिल्यांदा आलो होतो तेव्हा इथे भटकलो होतो. सरळ सरळ मी या पठारावरती गेलो होतो आणि अक्षरशः मी वाट भटकलो होतो, मृत्यूच्या धारीमध्ये सापडलो होतो. पण आता मित्रांनो तुम्हाला जर आला तर सरळ सरळ वाट आहे, इथून खाली वाट आहे, तर तुम्ही कोणीही इथे जाण्याचा प्रयत्न करू नका. आता कोहोज किल्ल्याचं आकर्षण बघा, आपण कंटिन्यू चढत होतो, आता निमुलटा भाग लागलाय, उतराई आहे आता. आता इथून उतरत उतरत परत चढायचं आहे आपल्याला.
कोहोज दुर्गाचा फारसा इतिहास सापडत नाही, पण छत्रपती शिवरायांनी पहिल्यांदा सुरत छापेमारीची पाया उभारणी या गडावरून केली होती. पुरंदर सारख्या महत्वाच्या तहात सुद्धा या दुर्गाचा उल्लेख आढळतो. पुरंदरच्या तहात महाराजांनी मोगलांना तेवीस किल्ले दिले होते, त्याच्यामध्ये कोहोज हा एक दुर्ग होता.
जेव्हा छत्रपती शिवरायांनी मोगलांना तेवीस किल्ले दिले त्याच्यामध्ये कोहोज हा एक मुख्य किल्ला होता. म्हणजे तुम्ही बघू शकतात की जेव्हा पुरंदरचा तह झाला होता तेव्हा हा कोहोज किल्ला सुद्धा मुघलांना महाराजांनी दिला होता. म्हणजे याचं महत्त्व तुम्हाला समजू शकतो इतिहासामध्ये किती होतं ते.
दुसऱ्या टप्प्याची पायवाट पूर्णतः दगडाची होती. माती नावाचा प्रकार इथे नव्हता. डोंगर माथ्यावरून पाणी सतत वाहत होता.
जेव्हा तुम्ही एखाद्या कुठल्या तरी जंगलामध्ये जात असतात, भटकंती करत असाल, तर त्या जंगलातून शक्यतो तुम्ही लवकर निघण्याचा प्रयत्न करा, कारण की इकडे अंधार पण लवकर होतो. आता बघा, दाट धुक्यांचं साम्राज्य पसरलेलं आहे. सूर्याची किरणं तर पोचतच नाही, कारण की भली मोठी इथे वृक्षवल्ली आहे. साधी विचार करण्यासारखी गोष्ट आहे, जेव्हा आपण ही आता भटकंती करतोय तेव्हा आपल्याला एवढा थकवा लागतोय, पण पूर्वीच्या काळी ते मावळे लोक कसे येत असतील ह्या वाटेवरून, आश्चर्य आहे ना. तर बघा तुम्ही, ह्या गंधाट जंगलातून ते लोक लढाया करायचे, आता आपल्याला नुसती पायपीट करायचे, त्याच्यावरून आपली वाट लागलेली आहे. तर याचा अंदाज लावू शकतात की पूर्वीचा काळ किती भयंकर असेल.
अरे ऐंशी टक्के चढाई झालेली आहे असं वाटतं. म्हणजे वाट खूपच वरचढ आपल्याला चढायला लागते इथून. आणि मला वाटतं आता अजून एक दहा एक मिनिटात यावं आणि तीन हजार दोनशे फूट आम्ही सर केलेला आहे. याचा जो आनंद आहे तो फक्त त्या आनंदाची एका क्षणाची वाट बघतोय आणि अजून चढतोय, बघूया.
बाकीचा एक्सपिरियन्स कसा वाटला तेजस तुला?
एक्सपिरियन्स म्हणजे काय, आयुष्यामध्ये असे भरपूर चढ उतार येतात, आपण त्यांना घाबरतो. इथे घाबरत नाही तर मला वाटतं आयुष्यात त्या चढ उतारांना पण आपण घाबरायला नाही पाहिजे.
खरोखरच तेजस याने सुंदर उत्तर दिलेलं आहे. जर तुम्ही आयुष्याच्या वाटेवर चालत असाल तर तुम्हाला चढ उतार हे येतच असतात, पण जेव्हा तुम्ही एखाद्या भटकंती कराल तेव्हा तुमचं जे संकट असेल, जे तुमच्याकडे प्रॉब्लेम असेल, ते तुम्ही शक्यतो इथे विसरण्याचा प्रयत्न होतोय.
वाटेत काही दगडी अवशेष दिसून आले.
काही ठिकाणी दगडी अवशेष आहेत बघा, इथे तुटलेले अवशेष आहेत. एकेकाळी ह्या किल्ल्याचे बाग असावे ते, पण कालांतराने याची झीज झाली आणि इकडे तुटून पडल्यात. आता
आपण पहिल्या तटबंदीमध्ये प्रवेश केला. कोहोजदुर्गाची पहिली माची बऱ्यापैकी मोठी आहे.
फायनली खडतर प्रवासानंतर आपण किल्ल्याच्या पहिल्या माचीवर प्रवेश केलेला आहे आणि आता आपण इथे काय काय ऐतिहासिक वास्तू आहेत ते बघण्याचा प्रयत्न करूया.
दाट धुक्यामध्ये कोहोजदुर्ग हरवला होता. मला निसर्गाचा प्रत्येक क्षणाचा आनंद घ्यायला आवडतो. मग ह्या क्षणाचा आनंद आपण थोडी सोडणार होतो. मस्त मनसोक्त निसर्गाचा आस्वाद घेतला, त्याला निहाळत बसलो, त्याच्याशी गप्पा गोष्टी केल्या. हे सुख स्वर्गापेक्षा कमी नव्हतं. स्वर्ग तर आपण पाहिला नाही, पण माझ्यासाठी सह्याद्रीच हाच स्वर्ग आहे.
गडाच्या पहिल्या माचीवरती महादेवाचं एक मंदिर आहे आणि दोन भग्न अवस्थेमध्ये तोफा आहेत आणि त्याच्या त्याच्या पुढे जरा गेल्यानंतर दोन पाण्याच्या टाक्या आहेत.
मंदिराच्या मागच्या बाजूला एक रस्ता जातो, तिथे सात ते आठ संलग्न पाण्याच्या टाक्या आहेत. सर्व टाक्या ओव्हरफ्लो झाल्या होत्या. इथे हवेचा जोर जास्त होता.
मंदिराकडून सरळ रस्ता जातो दुसऱ्या तटबंदीकडे आणि त्याच्याकडून समोर एक रस्ता जातो त्याच्या मागच्या बाजूला, तिथे नऊ पाण्याच्या टाक्या आहेत. तर आपण सर्वप्रथम सरळ जाऊया, तिथे आपल्याला तटबंदी लागेल, दुसरी तटबंदी आहे आणि मानवी आकाराचा एक दगड आहे, तोच आहे किल्ल्याचा सर्वोच्च भाग आहे.
पावसाचा जोर कायमच होता, त्यात हवा आणि धुकं यांच्या कारण आजूबाजूचा स्पष्ट काहीच दिसत नव्हता आणि आपल्याला किल्ल्याचा सर्वोच्च भाग गाठायचा होता.
कोहोज किल्ल्याच्या तटबंदीवरती आहोत. म्हणजे हा पूर्वीच्या काळी बुरुज होता. बुरुजाचा उपयोग आजूबाजूच्या प्रदेशावर टेहाळणीसाठी होत होता आणि त्याच्या लगतच एक डोंगरात खोदलेली कातलात पाण्याची टाकी आहे. बघा, अद्भुत अशी कातलात खोदलेली पाण्याची टाकी आहे. म्हणजे ह्याच्यावरून लक्षात येते की ह्या गडावर पूर्वीच्या काळी मोठ्या प्रमाणावर राबता होता.
छोट्याशा दगडाच्या चौकटीत मारुतीराया आपल्याला पाहत होते. त्यांचा निरोप घेतला आणि टेहाळणी करू लागलो, पण समोरचं काही दिसत नव्हता. या दुर्गावर खूप साऱ्या पाण्याच्या टाक्या आहेत. यावरून लक्षात येते की पूर्वी इथे सैन्य जास्त प्रमाणात असावे.
तटबंदी बघा, एकदम मजबूत आहे अजून. हा टेहाळणीसाठी बुरुज असावा. तशा काताल पायऱ्यांचं आपलं दर्शन नाही झालं होतं, बट आता फायनली झालेलं आहे.
काताळ पायऱ्याने वरती आलो. भग्न अवस्थेत असलेला दरवाजा आपल्या स्वागतासाठी उभाच होता. आता फक्त याचे अवशेष उरले होतं. चांगलीच पडझड झालेली दिसली.
हवेचा रौद्र रूप बघा इकडे, टोपी बघा पकडून ठेवले, खूप जास्त प्रमाणात हवा आहे इथे. आणि किल्ल्याच्या सर्वोच्च भागावरती आहोत आम्ही आता. अजून मानवी आकाराचा एक दगड आहे, तिथपर्यंत जाणार आहोत, पण जर हवा जास्त असेल तर आम्ही जाणार नाही.
वरती हवेचा दाब जास्त होता. परत एकदा मारुतीराया दिसले. पवनपुत्राला नमन केला, त्याचा आशीर्वाद घेतला आणि सर्वोच्च भाग गाठला.
आतापर्यंत ट्रेकिंगमधला हा सर्वात भयानक अनुभव होता. अ, पहिल्यांदा ट्रेकिंग करताना खूप थकवा जाणवला होता, परंतु आता जेव्हा शिखरावर पोहोचलो तेव्हा हा थकवा गायब झालेला आहे.
सर्वोच्च भागावर दोन नैसर्गिक दगड आहेत. एकावर भगवा लावला आहे आणि दुसरा मानवी आकृतीसारखा कटाक्ष टाकत आपल्याकडे बघत आहे.
तर मित्रांनो, हा जो एक्सपिरियन्स आहे ना तो आपण फक्त इथे येऊनच घेऊ शकतो. आपण राहतो मॉडर्न युगात, पण हे आधुनिक युगात ॲक्च्युली लोक कसे इकडे यायचे ते तुम्ही म्हणजे विचार करूनच घाबरतील. ॲक्च्युली तीन हजार सहाशे फीट हा या किल्ल्याची हाईट आहे. तर इथे येणं म्हणजे फक्त बोलून येऊ नाही शकत माणूस, तर यासाठी लागते स्ट्रेंथ.
तर आपण ज्या मॉडर्न जमान्यात राहतोय तिथे या गोष्टी नाही आहेत. तर यासाठी आपल्याला आपला इतिहास बघावा लागेल आणि अशा गोष्टी समजून घ्याव्या लागतील ज्याच्यामुळे आपल्याला आपला इतिहास पण कळेल आणि आपण या मॉडर्न युगात ती स्ट्रेंथ एक स्ट्रेंथ तेवढी राहू शकेल आपली.
कोहोज किल्ल्याचा शेवट म्हणजे श्रीराम मंदिर. एकदा श्रीराम मंदिर दिसलं तर समजायचं कोहोज किल्ला आपण सर केलेला आहे. आणि वातावरणाचा आस्वाद तुम्ही या व्हिडिओमधून घेऊ शकता. पूर्ण धुकं पसरलेलं आहे चौफेर. आमचे काही सहकारी आलेले आहेत, त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंदच सांगतोय की एकदा वरती आल्यावर आपल्याला जो काय आनंद मिळतो ते त्यांचा चेहरा.
खूप सुंदररित्या आम्ही किल्ला बघितलेला आहे आणि आता आम्ही इथूनच परतीच्या प्रवासाला लागलो आहोत.
मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की कळवा.